आतापर्यंत आपण अनेक प्रकारचे स्ट्रॉ पाहिलेत, वापरले पण आहेत, पण गव्हाच्या काडांपासून बनलेला स्ट्रॉ ऐकून थोडा वेगळा वाटला ना? आता हा स्ट्रॉ नक्की बनवला तरी कसा जातो असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. खरीप आणि रब्बी हंगामातील पीक काढून झाल्यानंतर हंगामाच्या शेवटी पिकाचे अवशेष जाळून पुढचं पीक घेण्यासाठी शेत तयार केलं जातं. यामुळे हवा प्रदूषण होतं. यावर उपाय म्हणून नागपुरातील भीमादेवी कृषी मित्र शेतकरी उत्पादक कंपनीने गव्हाच्या काडांपासून नैसर्गिक स्ट्रॉ तयार करण्याचा एक अभिनव प्रयोग सुरू केलाय. गहू पिकताना शेतकऱ्यांना प्रति एकर एका विशिष्ट प्रकारचे गहू बियाणं दिलं जातं. त्याच्या बदल्यात संपूर्ण गव्हाचे अवशेष शेतकऱ्यांकडून घेतले जातात. यामुळे अवशेष न जाळल्यामुळे प्रदूषण टळतं. प्लास्टिक स्ट्रॉला पर्याय उपलब्ध झालाय. गहू कापणी मजुरांद्वारे केली जाते, त्यामुळे मजूर वर्गाला देखील रोजगार मिळतोय. जनावरांना चारा उपलब्ध होतो. आता एक एकरातून जवळपास साठ ते ऐंशी हजार स्ट्रॉ मिळतात. कापणीनंतर काड आणि लोंब्या वेगळ्या केल्या जातात. त्यानंतर तीन इंच व्यास आणि एक फूट लांबीच्या पाईपमध्ये भरल्या जातात. यामधून गहू स्ट्रॉची एक बॅच तयार होते. सुरुवातीला प्रत्येक स्ट्रॉ थंड पाण्याने धुतलं जातं. नंतर साठ डिग्री सेल्सिअस उष्ण पाण्यात स्वच्छ केल्यानंतर ब्लोअरद्वारे हवा सोडून स्ट्रॉ मध्ये उरलेल्या किडी, खोडकिडींची अंडी काढली जातात. यासोबतच निर्जंतुकीकरण करण्यासाठी अल्ट्रासोनिक तंत्रज्ञानाचा देखील वापर केला जातो. एका पॅकेटमध्ये शंभर स्ट्रॉ असतात. या स्ट्रॉची घाऊक बाजारातील किंमत ही सत्तर रुपये आहे, तर किरकोळ बाजारात या स्ट्रॉला एकशे तीस रुपये किंमत आहे. या स्ट्रॉची विदेशात देखील निर्यात केली जात असून याला विदेशात मोठी मागणी आहे.